माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शेतकरी संकटामध्ये आहे. मी दसरा मेळाव्यात देखील या बाबतीत बोललो की ज्या शेतकऱ्यांच्यावर संकट आलंय, सगळी जे काही त्यांनी काही त्यांच्या घरात लग्न कार्य ठरवलं असेल त्या मुलीबाळींचं लग्नाची चिंता शेतकऱ्याने करू नये, त्याची जबाबदारी सगळी आम्ही स्वीकारू असं मी तेव्हा जाहीर केलं. आणि परवाच आम्ही मुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला कर्जमाफीचा. तोही निर्णय शेतकऱ्यांना चिंता होती, कसं काय आम्ही पुढे जाणार, आता आजचं पीक नाही, खरीपाचं तर गेलं, रब्बीचंही फार अडचणीत आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे महायुती सरकारने नेहमी काम केलंय. आणि पांडुरंगाला देखील मी साकडं घातलं की आमच्या बळीराजावरची सगळी संकट अरिष्ट दूर कर आणि त्याच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी पांडुरंगाकडे केली. खरं म्हणजे बळीराजा आपला अन्नदाता, मायबाप आहे. त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते आपण करतोय.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.